आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने नाशिक रोडच्या फर्नांडिसवाडीतून रविवारी पावणे दोन लाखाच्या एम डी ड्रग्ससह तिघांना अटक केली. न्यायालयाने त्यांना बावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. फर्नांडिसवाडी येथील विजय सोनवणे व एकोणचाळीस हा एम डी ड्रग्ज विक्री करत असल्याची माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली होती. त्यानुसार रविवारी दुपारी सोनवण्याच्या घरावर छापा टाकण्यात आला. तेथून चौतीस ग्रॅम एम डी पावडर, वजन काटा, मोबाईल असे साहित्य हस्तगत करण्यात आले. पोलीस हवालदार बळवंत कोल्हे यांच्या फिर्यादीवरून उपनगर पोलिसांनी सोनवणे विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्याने वाशीच्या स्टेपन नामक व्यक्तीकडून हा साठा आणल्याची कबुली दिली. सोनवणेकडून ड्रग्ज खरेदी करणाऱ्या विहितगाव येथील रोहित नेने व सिन्नरफाटा येथील कैफ पठाण यांनाही अटक करण्यात आली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.